नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत आणि अशा प्रकारे अतिवृष्टी, पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 26 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीच्या पीक कर्जाच्या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हाच निर्णय कोणत्या तालुक्यासाठी लागू राहील, काय निर्णय घेण्यात आलेला आहे, हे सविस्तर आपण या GRच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये सन 2025मध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR निर्गमित करून राज्यातील नुकसानग्रस्त तालुक्यामध्ये अनेक सवलती जाहीर करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये महत्त्वाच्या अशा दोन सवलती देखील होत्या. त्या म्हणजे सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती एक वर्षासाठी. आणि याच अनुषंगाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील जे शेतकरी अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि अशा शेतकऱ्यांच्या या जे काही बाधित तालुके आहेत, अशा सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत पीक कर्जाचं मध्यम मुदत पीक कर्जामध्ये रूपांतरण करणं, याचबरोबर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देणं, अशा प्रकारचे निर्णय लागू करण्यासाठी राज्यस्तरीय बँकर समितीला निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता हा निर्णय घेण्यात आल्यानंतर हा निर्णय कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना लागू होणार, हा देखील या ठिकाणी एक प्रश्न असणार आहे. आणि याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर 10 ऑक्टोबर 2025च्या GRनुसार राज्यामध्ये नुकसानग्रस्त बाधित झालेले तालुके, ज्याच्यामध्ये पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित अशा प्रकारे वर्गीकरण करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये देखील आपण पाहू शकता, 29 जिल्ह्यामधील हे तालुके आहेत. पालघर, पालघरमधील 4 तालुके, नाशिक जिल्ह्यामधील 15 तालुके पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित आहेत. धुळे, धुळे जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये 3 तालुके आहेत. जळगावमधील 13 तालुके, अहिल्यानगरमधील 14 तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर पुणे जिल्ह्यातील 2 तालुके, सोलापूरमधील 11 तालुके, सांगली जिल्ह्यातून 10 तालुके, सातारा जिल्ह्यातील 8 तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 8 तालुके, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून 9 तालुके, जालना जिल्ह्यातील 8 तालुक्याचा, बीड जिल्ह्यातील 11 तर लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्याचा याच्यामध्ये समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यातील 8ही तालुक्यांचा याच्या अंतर्गत समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुके, परभणी जिल्ह्यातील 9 तालुके, हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुके, बुलढाणा जिल्ह्यातील 13 तर अमरावती जिल्ह्यामधील 14 तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश आहे.
अकोला जिल्ह्यातील 7, वाशिम जिल्ह्यातील 6, यवतमाळ जिल्ह्यातील 16, वर्धा जिल्ह्यामधील 8, नागपूर जिल्ह्यामधील 13, भंडारा 7 तर गोंदिया जिल्ह्यामधील 8 तालुक्यांचा याच्या अंतर्गत समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधील 14 आणि गडचिरोली जिल्ह्यामधील 12 असे एकूण 29 जिल्ह्यामधील 251 पूर्णतः बाधित आणि 31 अंशतः बाधित अशा 282 तालुक्याचा याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. आणि अशा या 282 तालुक्यामधील जे काही गावं आहेत, अशा गावातील शेतकऱ्यांना या सवलती लागू राहणार आहेत, ज्याच्यामुळे आता एक वर्षासाठी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली करण्यासाठी बँकांना मनाई करण्यात आलेली आहे. बँकांकडे GR नाही अशा प्रकारे सांगितलं जात होतं आणि याच पार्श्वभूमीवर हा GR अतिशय महत्त्वाचा असा ठरू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची हे महत्त्वाची माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. हा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.